नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा विशेष असं मस्त थंडगार शरीराला थंडावा देणारं आणि कोणत्याही प्रकारचा रंग न वापरता अगदी साधी सोपी पद्धतीने इंटरेस्टिंग असं watermelonjuice बघणार आहोत. मी रोहिणी तुमचे रोहिणी होम किचनमध्ये मनापासून स्वागत करते. चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी अर्धा टरबूज वापरलेला आहे. टरबूजाचे छान मस्त फोडी करून घेतल्या आहेत. त्यातल्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. जर याच्या बिया काढाव्याशा नकोशा वाटत असतील तर तुम्ही हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि गाळणीने छान गाळून घ्यायचं, म्हणजे ज्या बिया असतील त्या वरती गाळणीमध्येच राहतील
आणि त्यामध्ये तुम्हाला टरबूजाचा रस हा छान मिळेल.
आता टरबूज हे मी फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं ऑलरेडी, त्यामुळे ते थंडगारच आहे. तर यामध्ये मी थंड पाणी वगैरे नाही वापरणार आहे. डायरेक्ट टरबूजाच्या फोडी आपण मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहोत आणि टरबूजामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळेही पाणी वापरलं नाही तरी चालणार आहे. तर इथे मी थोडा चाट मसाला घेतला आहे, अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे, याने चव छान येते. आणि इथे मी थोडं सैंधव मीठ वापरलेलं आहे. तर हे आपल्याला सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्सरमध्ये असं बारीक करून झालेलं आहे. आपलं सरबत जे आहे ते आता रेडी आहे. तर आपण सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकतात ही रेसिपी अगदी साधी सोपी आणि काही मिनिटांमध्ये तयार होणारी आणि घरगुती साहित्यांमध्ये होणारी ही रेसिपी आपली आहे. काही मिनिटांमध्ये आपलं टरबूजाचं सरबत जे आहे ते थंडगार, शरीराला थंडावा देणारं आणि उन्हाळ्यात तुम्ही सहज बनवू शकणार असं मजेदार टरबूजाचं सरबत जे आहे ते रेडी आहे. हे सरबत तुम्ही एकाच वेळेला जास्त बनवून स्टोअर करू शकतात. म्हणजे ज्यावेळी आपण उन्हातून घरात येतो त्यावेळी तुम्ही हे थंडगार अगदी पिऊ शकतात. तुमच्या घरी कोणी गेस्ट आले त्यांना तुम्ही अगदी देऊ शकतात. हे खूप छान आहे. उन्हाळ्यात तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेल. लहान मुलांना खूप हेल्दी आहे आणि पटकन होणारी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी साधी सिंपल आहे, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान मस्त थंडगार मजेदार खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.